Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं महिला दिनानिमित्त समाजामध्ये सामाजिक तसेच इतर क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा गौरव सोहळा आणि नागरिकांना चष्म्यांचं वाटप हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी दैनिक सार्वमतचे संपादक अनंत पाटील तसेच दैनिक पुण्यनगरीचे वृत्तसंपादक विकास अंत्रे, सामाजिक कार्यकर्त्या प्रीतीताई कदम, माजी नगराध्यक्षा ज्योतिताई त्रिभुवन, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, साई आदर्श पतसंस्थेचे चेअरमन संगीता कपाळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी साई आदर्श परिवाराच्या वतीनं प्रीतीताई कदम, संगीताताई कपाळे, ज्योतिताई त्रिभुवन, मंदाताई चव्हाण, ॲडव्होकेट सविता ठाणगे, संगीता महाडिक, श्वेता विजन, वैशाली नहार, रोहिणी कराड, ज्योतिताई कडू, स्वाती बागले, आरती खराळे, शारदा पेरणे तसेच सुनीता कोळसे, विद्या सोनी, रोहिणी कदम, सौ कोळसे, कुमारी प्रज्ञा गडाख आदी कर्तबगार महिलांचा सन्मान करण्यात आला. टीव्ही स्टार आणि पार्श्वगायक जयेश खरे यांचा देखील रोख बक्षीस आणि पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. बुधराणी हॉस्पिटल पुणे आणि साई आदर्श मल्टीस्टेट यांच्या वतीनं नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं होतं आणि या शिबिरामध्ये ज्यांना आवश्यक आहे अशा नागरिकांना सुमारे दीडशे चष्मांचं मोफत वाटप करण्यात आलं. त्यासोबतच पस्तीस रुग्णांची शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी आबासाहेब वाळुंज, दीपक त्रिभुवन, जयेश मुसमाडे, प्रकाश सोनी, वेदांत कपाळे, अक्षय कपाळे तसेच स्वाती देशमुख, रुपाली गाडेकर, पूजा मगर, मुक्ता आवटी आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वागत अविनाश साबरे यांनी केले तर आभार रफिक शेख यांनी मानले आहेत. यावेळी सूत्रसंचालन पत्रकार गणेश विघे यांनी केले. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास.
सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज साई आदर्श मल्टीस्टेट यांनी अ, सर्व महिला कर्तृत्ववान महिलांचा सत्कार ठेवला होता आणि महिलांना मोफत चष्मे वाटप कार्यक्रम ठेवला होता. त्यांनी जो कार्यक्रम ठेवला तो अत्यंत छान ठेवला होता, उत्कृष्ट नियोजन होते आणि त्यांनी सर्व कर्तृत्ववान महिलांचा महिला निवडून त्यांचा सन्मान ठेवला, त्याबद्दल त्यांचे आभार मानते आणि साई आदर्श मल्टीस्टेटला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देते.
नमस्कार. अ, सर्वात प्रथम जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आज मला इथं साई आदर्श मल्टीस्टेट इथे जो काय कार्यक्रम महिला दिनानिमित्त आणि चष्मा वाटपासाठी बोलवलं, त्याच्यासाठी कपाळे दाम्पत्याचं खूप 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 आभार.
जागतिक महिला दिन हा वेगळ्या पद्धतीने दरवर्षी आपणही साजरा करत असतो. आठ तारखेची जरा उणीव होती की आठ तारखेला ह्या वर्षी आपण करू शकलो नाही, कारण की महाशिवरात्र आहे, महिलांचा कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास होऊ नये, त्यामुळे आपण ह्या वर्षी न करता पण ती उणीव कपाळेताईंनी भरून काढलेली आहे. त्यामुळे आठ तारखेचा हा कार्यक्रम जो काय झाला, जो सन्मान झाला, ज्या महिलांचे सन्मान झाले त्यांचं सगळ्यांचं खूप कौतुक. आणि दहा तारखेला आपणही कार्यक्रम करत आहोत, त्यांचा सहकार्य लाभतच असतं. सगळ्यांनी त्या कार्यक्रमासाठी यावं आणि साई आदर्श ज्या पद्धतीने काम करते ते कार्य जसं कार्यक्रमात कळालं की शंभर कोटींचं ठेव आहे तर ती लवकरच दोनशे कोटींपर्यंत जावी आणि तसं सरळ काम आणि ट्रान्सपरंट काम हे करतायत, दोघंही उत्तम काम करतायत. अशा पद्धतीचं छान काम अजून त्यांच्याकडनं घडत राहावं. समाजाला जे देणं लागलेलं आहे त्याच्यासाठी ते काम करतायतच आणि इथून पुढेही करतील अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
नमस्कार, मी संगीता शिवाजीराव कपाळे, अध्यक्ष साई आदर्श पतसंस्था. आज आठ मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्ताने मी आमच्या सरांना एक मागणी टाकली की कर आपल्या आसपासच्या परिसरातील कर्तृत्वान महिलांचा सन्मान झाला पाहिजे. प्रत्येक महिला ही फक्त चूल आणि मूल या संकल्पनेत न राहता काहीतरी आपला समाजापुढे काहीतरी ठसा उमटवेल, ही प्रत्येक महिलेमध्ये ताकद आहे, ही जगाला दाखवून दिली पाहिजे. आज मी माझ्या मैत्रिणींना जवळजवळ पंधरा ते सतरा महिलांना कर्तृत्वान महिला म्हणून गौरवण्यात आलं आहे. तर त्या आपापल्या क्षेत्रामध्ये खूप त्यांनी उंच भरारी घेतलेली आहे. प्रत्येक पुरुषाला स्त्रीचा सन्मान करता आलाच पाहिजे. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नाही. महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले उंच नाव असं कमवलेलं आहे. परत एकदा जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
राहुरी फॅक्टरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.